मागासवर्गीय गटामध्ये ढोर समाज संख्येने कमी असला तरी आर्थिक विकास महामंडळाची गरज आहे आणि त्यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून कक्कया आर्थिक विकास महामंडळासाठी प्रयत्न सुरू असल्याचे प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. ढोर समाजाच्या वतीने देशव्यापी मेळावा हुतात्मा स्मृती मंदिर येथे पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, राजेश खंदारे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. समाजाचा विकास करायचा असेल तर मी समाजासाठी काय योगदान दिले आहे याचे आत्मचिंतन करून सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. पूर्वीच्या लोकांनी काय केले त्यापेक्षा पुढे काय करायचे आहे यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आपला समाज लोकशाही मानणारा आहे. आम्ही मूठभर असलो तरी सुशिक्षित आहोत. प्रत्येकाने आपल्या आयुष्यात संघर्ष केला पाहिजे तरच यश प्राप्त होते. कोणत्याही कामाला लाज वाटू देऊ नका, असंही सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी सांगितलं. समाजाच्या विकासासाठी मी कायम सोबत राहणार आहे. अनेक अडचणी आहेत. आरक्षणाबाबत इतर जाती घुसल्यामुळे आपल्या समाजावर अन्याय होत आहे. संघर्ष करावा लागणार आहे. यासाठी प्रत्येकाने तयारी ठेवले पाहिजे, असे प्रतिपादन आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केले. प्रारंभी या मेळाव्याचे संयोजक लक्ष्मीदास सोनकवडे यांनी प्रास्ताविक करत समाजामध्ये अंतर्गत जनगणना केली तर आपण किती आहोत याची संख्या कळेल. त्यासाठी मोहीम राबविण्यात येत आहे. सर्वांनी सहकार्य करावे. समाजातील सक्षम असलेल्यांनी मागे राहिलेल्या समाजबांधवांना मदतीचा हात दिला पाहिजे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी ज्यांच्याकडे नाही अशा लोकांना मदत केली तर समाज सुधारणा व्हायला वेळ लागणार नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले. दीप प्रज्वलन आणि संत कक्कय्या महाराज, शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आदी राज्यातून आलेल्या अनेक मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर देशभरामध्ये समाजाचे नावलौकिक वाढवणाऱ्या गुणवंताचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण होटकर आणि वनिता होटकर यांनी केले, तर आभार सटवाजी होटकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सुधीर खरटमल, मुन्ना कटके, सच्चिदानंद होटकर, अशोक सदाफुले, रवींद्र शिंदे, संगीता जोगदानकर, शारदा शिंदे, ॲडव्होकेट विद्या कटकधोंड, राजेश कटकधोंड, विनायक होटकर, विनोद होटकर, नित्यानंद सोनकवडे, गणेश शिंदे यांच्यासह अनेकांनी विशेष परिश्रम घेतले. दिवसभर झालेल्या हुतात्मा स्मृती मंदिरात या कार्यक्रमास ढोर समाज बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.